नमस्कार, सुरेखा चॅनेलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मी हे महालक्ष्मी आसन केलं होतं आणि त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवर अपलोड केला होता. त्यानंतर मला बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट आल्या की हे कसं तयार करायचं याचा व्हिडिओ तुम्ही प्लीज बनवा. खरं सांगायचं तर एवढा व्हिडिओ करण्याइतका माझ्याकडे वेळ खरोखरच नाही आहे, पण आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी आज माझ्या परीने हे स्टेप बाय स्टेप हे आसन तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करते. काही चुकलं असल्यास क्षमस्व. तर पाहूया आज आपण या हे आसन बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर मी या ठिकाणी घेतलेले आहेत हे सहा नंबरचे लाल रंगाचे मोती घेतले आहेत. नंतर पांढऱ्या रंगाचे सहा नंबरचे मोती घेतले आहेत. तंगूस पन्नास नंबरचा साधारणपणे मी वापरते. आणि फक्त लाल आणि पांढरा नाही तर या आसनामध्ये तुम्हाला पिवळे, हिरवे हे देखील मोती दिसत आहेत. तर ते त्या त्या स्टेपप्रमाणे मी दाखवेन. तर आणि नेहमीप्रमाणे सुई आणि कात्री. तर सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत, हे बघा मी फोकस करते आहे. हा मधला जो षटकोनी आकार आहे, साधारणपणे आपण रांगोळी वगैरे काढतो बघा, सहा मोत्यांचं एक गोल, याप्रमाणे पाच ते तीन हा मधला षटकोन आपण आधी करून घेणार आहोत. तर चला करूया. हे बघा या पद्धतीने सर्वात अगोदर सहा मोत्यांचं एक सर्कल आपण केलं. त्यानंतर त्यातल्याच एका पांढऱ्या मोत्यामधून सुई काढून त्यामध्ये लाल पाच मोती घातले, त्याचा आपण दुसरं सर्कल केलं. आता परत लाल मोत्यामधून सुई काढून त्यामध्ये परत आपण लाल पाच मोती घेणार आहोत आणि त्याचं सर्कल करणार आहोत. हे बघा या ठिकाणी आपण काय केलं आहे, जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की हे सहा मोत्यांचं सर्कल आपण आधी करून घेतलं. त्यानंतर त्यातल्याच एका मोत्यातून काढून त्यामध्ये पाच लाल मोती घ्यायचे, हे दुसरं सर्कल आपण केलं. परत एका मोत्यातून सुई काढून त्यामध्ये पाच लाल मोती घेतले आणि हे तिसरं सर्कल आपण केलं. नंतर आपण या बाजूला सुई काढली आणि या बाजूला पण असंच सहा सहा मोत्यांचं सर्कल केलं. म्हणजे एकूण आपली ही हे बघा एक दोन तीन चार पाच. आता काय करणार आहोत आपण, हे जे दोन सर्कल आहेत, हा एक आणि हा एक, तर हे जे दोन मोती आहेत यांना जोडून आपण वर एक सर्कल करणार आहोत. म्हणजे ही पाचची रांग, यानंतर वरती येईल चारची रांग आणि त्यानंतर तीनाची रांग. तसंच या बाजूला हे पाच, नंतर चार, नंतर तीन, या पद्धतीने आपण पाच ते तीन या पद्धतीने आपण सर्कल करून घेणार आहोत. आधी त्याचा एक षटकोन बनेल. हे बघा, आता हा एक सहाचा सर्कल आणि हा दुसरा सहाचा सर्कल हे आपल्याला जोडायचं आहे. तर दोन मती दोन मोती ऑलरेडी या सर्कलमध्ये आहेत, म्हणून आता मी तीन मोती घेतलेले आहेत, सॉरी मी चार मोती घेणार आहे आणि चार आणि हे दोन असं सहाचं एक सर्कल मी करणार आहे. आता हे एक आणि दोन त्यामध्ये आपण एक सर्कल केलं. आता काय करायचं आहे, एक दोन तीन, तीन मोती ऑलरेडी आहेत, तर या तीनाला जोडून आणखी तीन मोती घेऊन आपण एक सर्कल करणार आहोत. हे बघा, दोन सर्कलला ज्यावेळी आपण जोडतो त्यावेळी या सर्कलमधला हा मोती आणि या सर्कलमधला हा मोती, या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढून त्यामध्ये मी चार लाल मोती घेतले आहे आणि नंतर याचा आता सहाचं सर्कल बनणार आहे या पद्धतीने. आता आपल्या लक्षात आलं असेल की आपण काय केलं. आपण अगोदर सहा मोत्यांचं एक सर्कल केलं, त्या आजूबाजूला परत सहा मोत्यांचं सर्कल केलं, म्हणजे ही आपली पाच मोत्यांची रांग तयार झाली. नंतर त्याच्यावर आपण पाचानंतर चार चारची रो केली. आता परत एक कमी करून आपण या दोघांच्यामध्ये, या दोघांच्यामध्ये आणि या दोघांच्यामध्ये असं सर्कल करून हे तीन करणार आहोत. मग पाच ते तीन या बाजूला झाल्यावर आपण सुई इकडे आणणार आहोत आणि इकडे परत चाराची एक रांग आणि तीनाची एक रांग. तर या पद्धतीने आपला या महालक्ष्मी आसनचा एक भाग पूर्ण होतो.
पुढचा भाग मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवते. हे बघा, एक दोन तीन चार पाच, त्यानंतर एक दोन तीन चार, त्यानंतर तीन. तसंच या बाजूला एक दोन तीन चार आणि एक दोन तीन. आता आपण काय करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आपण की या बाजूला पिवळे मोती जोडून कशा रीतीने आपण याचा स्टार बनवणार आहोत. तर घ्या मोती घ्या आणि सुरुवात करा. माझ्या परीने मी लवकर व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करते. धन्यवाद.